vicky kaushal हा बॉलिवूड सिनेविश्वातील एक प्रसिद्ध अभिनेता आहे, ज्याने कुणाच्याही मदतीशिवाय आणि कोणत्याही गॉडफादरशिवाय सिनेविश्वात आपली जागा निर्माण केली आहे. vicky kaushal हा कमी कालावधीत स्टारडम मिळवणारा एक अत्यंत गुणी कलाकार आहे. आज टॉप अभिनेत्यांमध्ये त्याच्या नावाचा समावेश आहे आणि इथे पोहोचण्यासाठी त्याने अफाट कष्ट घेतले, ज्याविषयी आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. फार कमी लोकांना माहीत असेल की विकीचं बालपण हे मुंबईत मालाडमध्ये एका चाळीत गेलं. जेमतेम दहा बाय दहाची खोली, पण डोक्यावर छप्पर होतं याचं समाधान. विकीचे वडील श्याम कौशल हे बॉलिवूड सिने इंडस्ट्रीतील प्रसिद्ध स्टंटमॅन होते, त्यामुळे विकीची बॉलिवूडशी फार जुनी ओळख आहे. लहानपणी अभ्यासात प्रचंड हुशार असणाऱ्या विकीला लहानपणापासूनच अभिनय आणि नृत्याची फार आवड होती. पण विकीच्या वडिलांना कायम वाटायचं की आपल्या मुलाने शिकून मोठं व्हावं, पण सिने इंडस्ट्रीत काम करू नये. त्यामुळे वडिलांच्या इच्छेखातर त्याने राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंगमधून पदवी घेतली. पण कॉलेजच्या दिवसात इंडस्ट्रियल व्हिजिट दरम्यान I T कंपनीत काम करणे आपल्याला जमणार नाही हे विकीला कळून चुकलं होतं. शेवटी त्याने फिल्म लाईनमध्ये करिअर करायचं नक्की केलं. त्यानंतर दररोज सकाळी दहा वाजता घरातून नाश्ता करून बाहेर पडणे, ते थेट ऑडिशनला जाणे, मग ऑडिशन द्या, रिजेक्शन पचवा. तब्बल पाच वर्ष त्याचा असाच दिनक्रम होता. अखेर दोन हजार बारामध्ये त्याला गँग्स ऑफ वासेपूर सिनेमासाठी अनुराग कश्यपला असिस्ट करण्याची संधी मिळाली. त्याच्यासोबत नीरज घायवान देखील अनुरागला असिस्ट करत होता. दोघांची चांगली गट्टी होती आणि दोन हजार पंधरामध्ये नीरज घायवान दिग्दर्शित मसान या सिनेमातून विकीने बॉलिवूड डेब्यू केला. या सिनेमासाठी आधी राजकुमार रावला विचारणा करण्यात आली होती, पण त्याच्या नकारानंतर या सिनेमामध्ये विकीची एंट्री झाली. यानंतर पुढे विकीने रमण राघव, मनमर्जिया, संजू, राझी आणि उरी the surgical strike, भूत या सिनेमांमध्ये काम केलं. याशिवाय सॅम बहादूर आणि छावासारख्या सिनेमातून त्याने आपल्या अभिनयाची एक विशेष छाप पाडली आहे, जी पुसणे कदाचितच कुणाला शक्य होईल. जर तुम्ही विकी कौशलचे चाहते असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.